अशोक पवारांना, माजी आमदार आमचे अशोक पवार यांना तर म्हणजे निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे की मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मतदारांची माहिती ही गोपनीय स्वरूपाची आहे, त्यामुळे सदर मतदारांची माहिती ही व्यक्तिगत माहिती आहे. सदर कागदपत्रांची माहिती इतरत्र प्रसिद्ध होऊ नये या कारणाने संबंधित मतदाराची परवानगीशिवाय आपणास उपरोक्त माहिती पुरवता येत नाही, याबद्दल दिलगीर आहे. या निवडणूक महाराष्ट्राच्या निवडणूक याद्या या पूर्णपणाने दुरुस्त व्हाव्यात, त्याचं डुप्लिकेशन जावं, चुकीच्या पद्धतीनं घुसडण्यात आलेली नावं काढण्यात यावीत, यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्यासाठी निवड राज्य निवडणूक आयोग आणि Shri Chockalingam C O Maharashtra election commission यांनी एकत्रित बसलं बसून आमचं गाऱ्हाणं ऐकायचं मान्य केलेलं आहे. चोकलिंगम साहेब हे राज्य निवडणूक आयोगाशी बोलतील आणि उद्या ही बैठक होईल. पुन्हा उद्या अकरा वाजता ही बैठक होईल.
नाही, तुम्ही जे तुम्ही जे तुम्ही तुम्ही जे मुद्दे उपस्थित केले त्या संदर्भातली सर्व प्रश्न प्रश्नांची उत्तरं उद्या मिळतील अशी अपेक्षा आहे.
व्ही व्ही पॅट पण लावलं पाहिजे अशी आमची मागणी होती. राज्य निवडणूक आयोगाने त्याला नकार दिलेला होता आणि त्यात त्यांनी वेगळी उत्तर, त्याची सगळ्याची चर्चा उद्या होईल. मी त्याच्या तपशिलात जाणार नाही, पण मला वाटतं ही उद्याची बैठक होईल. याद्या दुरुस्त करून फेरमतदान घेण्याचं कारण असं आहे, फेरमतदान नाही, याद्या दुरुस्त करा.
फेअर.
याचं कारण मी सांगितलं ना, आत्ताच सांगितलं मी. अनेक दोष आहेत, त्रुटी आहेत आणि आमच्या अशोक पवारांना, माजी आमदार आमचे अशोक पवार यांना तर म्हणजे निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे की मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या मतदारांची माहिती ही गोपनीय स्वरूपाची आहे, त्यामुळे सदर मतदारांची माहिती ही व्यक्तिगत माहिती आहे. सदर कागदपत्रांची माहिती इतरत्र प्रसिद्ध होऊ नये या कारणाने संबंधित मतदाराची परवानगीशिवाय आपणास उपरोक्त माहिती पुरवता येत नाही, याबद्दल दिलगीर आहे. ह्या मतदार नोंदणी अधिकारी शिरूर विधानसभा मतदारसंघ यांनी तेवीस चारला तेवीस एप्रिलला हे उत्तर त्यांना दिलेलं आहे. मतदार याद्या ज्या आहेत त्यामध्ये काय असतं, घर नंबर असतो, पत्ता असतो आणि त्याचं वय असतं. आता ही आपण मतदार यादीत जी छापलेली माहिती आहे तीच मागत असतील ना ते, आणि कोणाच्या कोणत्या आधारावर ते मतदार झाले याचा पुरावा मागितला पाहिजे. तो मतदाराचा पुरावा म्हणजे काय, तर त्याचं आयडेंटिटी कार्ड असेल, त्याचा घराचा पत्ता किंवा ते एका घरात ती सगळी राहत आहेत का, रेशन कार्ड हे कोणत्या पुराव्याच्या आधारे कदाचित त्यांनी तसं मागितलं असेल, मला माहीत नाही त्यांनी क्वेरी काय केली. पण शेवटी निवडणूक एखाद्याला मतदाराचा अधिकार देताना त्या मतदार यादीत तो येताना कोणत्या आधारावर आला हे तरी सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि म्हणून सगळ्याच व्यवस्था दोषपूर्ण आहेत निवड मतदार यादीच्या असं आम्हाला दिसतंय. आम्ही आता राज सीओ इलेक्शन कमिशन यांच्याशी आत्ता बोललेलो आहे. उद्या आमची जॉईंट मीटिंग त्यांच्यावर व्हायला पाहिजे असा महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षांचा आग्रह आहे.
त्यामुळे तुम्ही तुम्ही देखील तुम्ही देखील एक प्रश्न उपस्थित केले होते, ज्यामध्ये तुम्ही म्हटलं की प्रश्न तुम्ही पत्र दिलं होतं निवडणूक आयोगाला, ते पत्र मिळालं नाही असं त्यांचं मत होतं, असं तुम्ही देखील म्हटलेलं.
सर, पण अशाच पद्धतीचं उत्तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं मिळालेलं होतं.
मी
ज्या हरकती घेतात त्याला
हा
मी
निवडणूक आयोग
हा
एकोणीस ऑक्टोबर दोन
देत आहे का?
हा
हजार चोवीसला महाविकास आघाडीने कशा पद्धतीने मतदार याद्यामध्ये नावं घुसडण्याचं आणि कमी करण्याचं काम आहे, ठराविक एका पक्षाला सोयीचे मतदार कुठले आहेत हे आयडेंटिफाय करून मतदारसंघ देखील नावं दिलेली होती एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना, त्याच्यावर कोणतेही उत्तर आलं नाही.
हम्म बर बर बर
आज पुन्हा आम्ही मी स्वतः सीओ राज्य निवड राज्य निवडणूक आयोग यांना आणि सीओ इलेक्शन कमिशन म्हणजे चोकलिंगम या दोघांना पत्र दिलेली, दोघांच्या पत्रांची उत्तरं आम्हाला आलेली आहेत.
हम्म
राज्य निवडणूक आयोगाने घेतलेल्या याच्यात दुबार मताच्या विषयी त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण आम्हाला मान्य नाहीये, त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेणार, पुन्हा पत्र त्यांना दिलेलं आहे.
परंतु अशाच पद्धतीचं उत्तर जे आहे ते केंद्रीय निवडणूक आयोग देताना पाहायला मिळतं. केंद्रीय निवडणूक आयोग देखील म्हणतं की महिलांचे जे व्हिडिओ फुटेजेस आहेत मतदान करतानाचे ते आम्ही बाहेर प्रसारित करू शकत नाही. खरं तर सातत्यानं जो निवडणुकीचा मतदानाचा टक्का वाढला विधानसभेमध्ये, खास करून सहाच्या नंतरचा, तो कुठेतरी संशयास्पद आहे.
राज्य निवडणूक आय केंद्रीय निवडणूक आयोगाने असं सांगितलं. याचा रस्त्यावर आता सगळे सीसीटीव्ही फुटेज आहेत. माझ्या इस्लामपूर शहरामध्ये म्हणजे ईश्वरपूर शहरामध्ये शंभर टक्के एरिया आता सीसीटीव्ही फुटेजने आहे. याचा अर्थ काय, त्यांची प्रायव्हसी भंग होते. उलट निवडणूक आयोगाने कशासाठी प्रत्येक केंद्रावर सीसीटीव्ही फुटेज लावलं, कारण तिथे गोंधळ झाला तर तो कळला पाहिजे. तेच फुटेज आम्ही मागतोय आणि ते देण्यासाठी नकार देणं म्हणजे निवडणुकीत झालेला गोंधळ लपवणे असं आहे. आणि निवडणुकीतल्या कशा पद्धतीने यांनी निवडणुका जिंकल्या याविषयी लोकांच्या मनात संभ्रम आता तयार झाला आहे. आणि अशी परिस्थिती आहे की राज्य निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग सगळ्यांनी मिळून सगळे सीसीटीव्ही फुटेज, काही मतदारसंघ असे आहेत की मी तुम्हाला आता नाव घेणार नाही मी आता, पण अशी मतदारसंघ आहेत की इथं बूथ कॅप्चरिंगही झालं.
त्यामुळं ठीक आहे, आता तो प्रश्न आहे.
खास करून तुम्ही ज्या मतदारसंघाचं नाव घेता, परळी विधानसभा मतदारसंघामध्ये थेट.
मी कुठल्याही मतदारसंघाचं आता नाव घेणार नाही. आम्हाला उद्याची बैठक होऊ दे, मग याच्यावर आपल्याला स्पष्टीकरण अधिक मिळेल.
सर, तुम्ही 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 सर एक एक मुद्दा मांडला होता.
मतदानाचा मुद्दा उपस्थित केला. दुबार मतदानासाठी तुम्ही सॉफ्टवेअर वापरून अ, ते मतदान जे आहे ते काढा अशा पद्धतीचा उल्लेख केला. त्यावेळी काय अ, त्या- नेमका मुद्दा मांडण्यात आला होता?
दुबार मतदार फोटो दुबार, एकाच माणसाचे फोटो वेगळी नावं असू शकतात किंवा वेगळी नावं, सेम नावं असतात आणि वेगळे फोटो असतात, अशा वेगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे सॉफ्टवेअर आहे जे पूर्वी केंद्रीय निवडणूक आयोग लागू करायचं, केंद्रीय निवडणूक आयोगाने हे पूर्वी सॉफ्टवेअर वापरलेले आहे, नावं दुबार, फोटो दुबार, हे प्रॉपर ते फाइंड आउट करू शकतात. पण आता हे निवडणूक आयोगाने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर हे सगळं थांबवलेलं आहे आणि ते वापरलं पाहिजे, का वापरत नाही हा खरा प्रश्न.